नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. खरं तर अनेक दिवसांपासून निवडणुका जाहीर झाल्यापासून तुम्ही AB मराठीवरती राजकीय बातम्या बघताय, पण आज एक वेगळी बातमी आहे. एक बातमी म्हणण्यापेक्षा एक स्टोरी आहे. एवढ्या उन्हात आम्ही सोलापूरला गेलो होतो, तिथलं राजकीय जे काय आहे त्या बातम्या कव्हर केल्यानंतर आम्ही जात होतो आणि आम्हाला या काकू दिसल्यात. एवढं कडक ऊन आहे आणि त्याच्यावरती या काकू लुणावरती भांडी विकताय का काकू?
हा.
नाव सांगा.
सविता उगाडे.
काय कधीपासून करताय?
2-3 महिने झाले.
महिने झाले.
हं.
काय भांडी येते काय? कुठला आहे तुम्ही?
मंगळवेढा.
काय कसं सुचलं लुणा घेतले, लुण्यावरती ही?
नाही, पहिल्यापासून भांडी जिंकतोय आम्ही.
आधी कसं विकत होता?
केसावरच. हं.
बर. मग लुणा कधी शिकला?
2-3 महिने झाले.
हं.
हं.
आता सोपं पडतंय?
होय, सोपं पडतं.
काय भागतंय का?
भागतंय भागतंय.
हं. पुढं काय अजून वाढवायचं ठरवलंय? आता लुणा चालवताय, परत स्कूटीवर येचाल, परत चार चाकी घेचाल, काय स्वप्न?
आता काय नाही बाई, हेच बरं आहे आपलं, हाय तेच बरं आहे.
हेच बरं आहे.
हा.
बर बर बर. काय महिलांसाठी काय संदेश द्याल, ज्या घरातच असते त्या, ज्यांची स्वप्न मोठी असते ती पण घराच्या बाहेर पडत नाही, त्या लोक काय म्हणतील असा विचार करते ती?
काय नाही, जे तिच्या मनानं आपलं असतं, आपलं परिस्थितीच्या मनानं, जे त्याची परिस्थितीच्या मनानं असतं. हा.
लोकांचा विचार केला असता तर हेच केलं नसतं.
तर काय करायचं, आपली गरीब परिस्थिती असल्यामुळं हे केलंय.
कोण काय म्हणतं का तुम्हाला? की असं लुणा चालवता आहे?
कोण काय आता म्हणते ती मस्त, पण काय करायचं, आपल्या आपल्या पोटाला लागतंय म्हणजे आपण केलंच पाहिजे की. हां, आपण गेल्याशिवाय भागत नाही म्हणल्यावर मुलगा नाही आपल्याला.
घरी कोण कोण असतं?
घरी मुलीच आहेत आमच्या.
किती मुली आहेत?
6 मुली आहेत.
6 मुली आहेत त्या.
हम्म.
शिकले त्या?
हो, थोड्या थोड्या शिकले त्या.
लग्नाचंही का बाकी आहे?
झाले झाले, चौघीच झालेत लग्न, अजून दोघी आहेत.
होय. बर. गाडी कोणी शिकवली मग?
गाडी भावाने शिकवली. हम्म.
काय पडलं बिडलं हो कधी?
नाही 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 नाही, पहिली सायकल येत असल्यामुळं गाडीचं काय
नाही, तुम्ही दिसतानाच धाडशी दिसताय जरा.
<laughs> शुभाशुभ काय वाटत नाही.
हा? म्हणून तर आम्ही म्हणलं आता या काकूंची स्टोरी करणं लय महत्वाचं आहे. काय पुढं काय ठरवलंय का अजून असं?
काय नाही काय नाही, काय नाही, हेच आपलं.
चालतंय. रोज
रोज रोज एक दोन एक दोन होतं गाव.
होतंय ना पण परवडतंय ना चांगलं?
होय होय हो हो.
तर अशा पद्धतीनं झालं झालं जायचंय आता तुम्हाला पुढं जायचं, वडायला लागलंय कळतंय आम्हाला.
झालं का बाया?
तर अशा पद्धतीची एक आगळी वेगळी स्टोरी तुम्हाला नक्कीच पाहायला मिळाली असेल. तर महिलांचं जे क्षेत्र आहे ते अजिबात मर्यादित नाही आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ज्या आहेत त्या आपल्याला दिसत आहेत. AB Marathi news, Mangalvedha.